मला माहिती तुम्ही फार सकाळपासून फोनच नाही केला आणि तुम्ही असं नाही केलं आणि तुम्ही तसं नाही केलं आणि तुम्हाला फार आमचं ध्यानच येत नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता 9 वाजून 38 मिनिटं झाली आणि आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे करायचा आहे. मम्मीने काय बनवलं काय माहिती नाश्त्याला, नाश्ता वगैरे करू. मम्मीने दूध बंद केलं त्याच्यामुळे मग चहा वगैरे काय नसणार आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट जेवणच करू आता, कारण भरपूर वेळ झाला, जवळजवळ 9:30 वाजून गेलेले. काय आहे गं नाश्त्याला? चहा
त्या भाकरी काढून खाई मग.
चहा दूध तर बंद केलं ना तो, आणि मग नको मला कोरा दूध आणायचं ना 10-10 रुपयाचं.
हा. मग कोरच. त्याला मला दुधाचं घ्या नाही आवडत.
हां, आता दूध चहा प्यायला कोणीच नाही राहिलं नाही का. चला मित्रांनो, नाश्ता झाला, नाश्ता म्हणजे जेवणच झालं डायरेक्ट. भेळ पण खाल्ली मी थोडीशी, आता केळी खाऊया. हे केळं आणलेले काल, एक खाऊ. परी पण रुसली मित्रांनो काल माझ्यावर. काय विषय झाला माहिती का, तिचं चाललं होतं तनुला त्रास देत आहे, तनुला हे करताय, तनुला ते करताय, तनुला मला बसून देत नाही, तनुला. आता बरोबर आहे मित्रांनो, कारण ती लहान आहे, ती त्रास देणार आहे मित्रांनो. पण बट विषय असा आहे, मी काय करू शकतोय ना, कारण मी मग काम सोडून इथून नाही जाऊ शकत मित्रांनो तिथं, आणि तिथं नाही राहू शकत आहे, कारण काम पण महत्वाचं आहे यार. मग कारण नेमकं मला संध्याकाळचं काम असते आणि तिला जर इकडे जर आणलं ना तर ती राहणार नाही, असा विषय. केळी खा मित्रांनो थोडी थोडी. मम्मीचं झालं आवरासावर मित्रांनो बाहेर, कारण मम्मी पडले एकट्यावर जिम्मेदारी आता. आणि मम्मीचा दात पण हरायला लागला मित्रांनो इकडला असा. मम्मीचे बरेच दात पडले यार मित्रांनो, तो पण काढावा लागणार आता. आपल्याला आज भरपूर काम आहे यार मित्रांनो, साकूरला पण जायचंय असं वाटतंय मला जावं. जे परीने जे गिफ्ट दिलं का ते बदलावं लागणार यार मित्रांनो, कारण बरेच दिवस झाल्यानंतर मग पुन्हा मग प्रॉब्लेम व्हायला बसलाय, ते बदलून देणार नाहीत. आणि मळ्यात पण चक्कर मारून येऊ. तनुला सुद्धा इकडे घेऊन येऊ शकतो मित्रांनो, बट राहणार नाही. आणि जरी दिवसभर जरी राहिली, त्यामुळे दिवसभर मी घरी असतो ना, तर मग दिवसभर मी असन मग ती राहीन, पण नाईटला मी नाईटला कामाला जात असतो, त्याच्यामुळे मग नाईटला ती राहणार नाही मित्रांनो. आणि मग त्याच्यावरूनच पहिला राग आला, त्याने डायरेक्ट फोनच कट केला. मी रात्री फोन केला तिला 10-10:30 वाजता, तिने फोन सुद्धा नाही उचलला मित्रांनो. आता माझी काय चुकी मित्रांनो सांगा बरं, मी तरी काय करणार आहे सांगा. मी काम पाहू का तिकडे तिकडे जाऊ, काय करू? आता मला माहिती तिला त्रास होतोय, तिला तरी थोडंसं समजून घ्यायला पाहिजे यार मित्रांनो. कारण काय माहिती का, माझ्या पाठीमागं तुम्ही बघताच यार मित्रांनो, किती किती गडबड चालू आहे, किती गोंधळ चालू आहे यार मित्रांनो. ती समजूनही घेत नाही, काहीच नाही. पाणी कोण चालू करते का मित्रांनो, सारखं सारखं त्याला एवढं वल्ल वल्ल होते आमच्या इथं तर फार सगळंच वल्ल होते. एवढं भरलं, त्याच्यानंतर परत एवढं टोकरी भरली. कटिंग करून यावं काय ना मित्रांनो यार, उघडे आहे कटिंगचं. चला मित्रांनो कटिंग करून मी मस्तपैकी फ्रेश होतो, दाढी करतो आणि कटिंग पण करतो बाहेर. हा डँग टँग मित्रांनो, कसं वाटतंय? भारी वाटत आहे का? लय बारीक झाले यार केस, मला असं वाटत आहे की लय बारीक झाले म्हणून, वेगळं विचित्र नाही दिसत ना? कमेंट करून सांगा मित्रांनो मी कसा दिसतोय. आता जरा थोडंसं मोकळं मोकळं वाटतंय, भारी वाटत आहे आता, नाही तर असं लय जड जड झाल्यासारखं वाटत होतं मला. थोडंसं ना फ्रेश होतो, कारण लय केस केस झाले यार सगळीकडे. आज गोर गोर झाला असं मित्रांनो, भारी दिसत असं आता. कटिंग करायला मित्रांनो मला 1.5-2 तास लागले डायरेक्ट. आता परी आता असं म्हणेन मित्रांनो, आता मी तिकडे गेलो का म्हणेन अशी काय कटिंग केली, चव आली त्याला, नाही तर व्हिडिओ पाहून म्हणाय बसली अशी काय कटिंग केली. चला मित्रांनो थोडासा आराम झालाय, मला चक्कर मारून हरभरा वगैरे खाऊन मस्त बाकी, कारण इथं बसून बसून मला कंटाळा आला यार मित्रांनो आता. कारण पर्यंत नाही साकूरला जायचंय मित्रांनो, बट जावा का नाही जावा, कारण उद्या जर जायचं ठरलं तर मग पुन्हा मग जावं लागणार साकूरला, त्यापेक्षा ना आज नाही उद्याच बघू.
मळ्यात पोचलोय मित्रांनो, त्या सौर ऊर्जा पशी आलोय. आपली वायर पण नाही मित्रांनो इथं, अजून आणूनच दिलं नाही त्यांनी. तुम्हाला आपली मोटर पाहिजे का मित्रांनो? इथंच आहे अजून विहीर तशी ना मोटर. हे बघ इथं दोन मोटर आहे ना, ती वरची आपली. आपली धन्नू मित्रांनो इथंच लावून देऊ याच्या खाली आणि मग जाऊ तिकडे हरभरा खायला. भरायला बोलून घेतलंय मित्रांनो इकडं. त्याला म्हणलं विहीर काय जे आपल्या सौर ऊर्जेचं वायरीच आहे ना ते आहे ना त्यांना म्हणावंच लागणार आहे मित्रांनो. कारण काय माहिती का, का बरं यार त्यांचं चाललंय, आपली एक वायर तिकडे दुसऱ्याला देऊन टाकली आणि आपल्याला वायर आणून देणार काहीच होईना. हे पाहिलं का यांनी वावर केले मित्रांनो, मग काय का काय काय मकाची वाट हे सगळे जण करून राहिले मित्रांनो वावर. आपलं कुठं काय आता, आपलं कुठं गुजारा आहे आता, आपल्याला काय कळत नाही. त्यांना काय म्हणते मित्रांनो, आपलेच नाही देणार होत, त्यांना काय म्हणायचे असं आहे ना. मा ते हे काहून आणून द्या ना तू काय म्हणजे, अरे तुम्हाला द्यावा का नाही काही?
काय अरे
हा हेडफोनच दे.
अरे एक साठी बार मारायला लागला तू एक.
अरे एक म्हणजे त्या दवा दिलं तेव्हा चांगलं होतं, मग चांगलं काहून नाही दिलं मग?
अरे ते गावात येता येताच पडलं मायकून, कस काय पडलं ते?
गावात येतं नाही, आधी मला घरी पडलं ना, आता गावात येतं पडलं का?
सावरे निवडलं होतं मायकून, ते तवाच पडलं ते.
ते चालू आहे का नाही ते मला बघावं लागेल आधी, मी अजून बघितलंय नाही ती.
बघ ना चालू आहे का नाही बघ, एवढा विश्वास नाही का?
कॅप्सूल मला आणून दे, मला बाकी नको सांगू. शहाणे इथून पुढे देईन तर काय भाऊ, अरे पाया जरी पडले ना तरी देणार नाही मग.
तुला अडवण केला
दात न काढू स्टिंग पाच चल
किती वेळा बाजू आता?
बस. एकदा नाही बाजली, मी परत बाजली, कान पडा आणि तो का बाजली म्हणजे का आठव तू, आणि त्याच्यानंतर का पाठ रे.
कवा बाजली, कवा बाजली? आठव बरं, आठव आठव.
हा तू साखरला पाहिजे ती म्हणतो का मग 20 रुपये मॅच दिलीस नरसाळ्या तिथं का दिले बाई?
जत्रा नंतर तू आला का तरी साकूरला? गावा कवा दिले? नाही देईल तो. आठव नीट, आठव नीट, नीट आठव नीट.
हा नाही दिली. हा आहे का एरीत पाणी?
चालेल, कोणती मोटर टाकली रे ही?
जाशील एरीत हे येड.
बोरची मोटर ही टाकली का? अरे काय
मित्रांनो हे मंगून त्यांचं आहे बरं का, हे बोर मध्ये सोडले पाणी आहे का पाहून आपण चालू होते का काढून ठेवले का काय काय नाही, चालू का ना पाणी नाही आहे ना एवढं एवढं पाणी.
एक वायर कट मारेल त्याच्यात.
अरे आलं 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 तर खरी आलं यार.
फोटो
चलो मित्रांनो परत आपल्या मकापाशी आलोय, आपल्या सौर ऊर्जापाशी. आपली पण मोटर अशीच चालली असते यार मित्रांनो, तिथं असतं ते. आता इकडे काय, इकडे तुम्ही पाहिलं ना विहिरीत पाणीच नाही, चालायची तरी कशी आता त्या विहिरीत पाणी राहतं, आपल्याला तिकडच न्यायचंय मित्रांनो हे आता, कारण मग तिथंच कुठेतरी फिट करावं लागेल. बट वावरांचं क्लिअर झाल्याशिवाय नाही करायचं, म्हणून मित्रांनो मी इकडे केलंय, कारण तिथं वावर आपल्याला नाव नाही आपल्या, परत आपल्याला काढायला लावलं, परत काही कुठाने झाले, त्याच्यामुळे मग मित्रांनो मी तिकडे नव्हतं लावलं सौर ऊर्जा, म्हणून मी इकडे इथं लावलं होतं. थोडंसं ऍडजस्ट करून मी तिकडे घेतलं असतं, कारण तिथं पण जमीन होतीच ना आपली. बट हे वावरांचा एवढा आमचा गोंधळ चालू आहे, म्हणलं नको बाबा उगाच काय परत काढा ते ठेवा, परत इकडे आणा, आपल्यात नशिबात कमून असं येतंय काय मला काही समजतच नाही. मित्रांनो भाजी सुकली बरं का आपली मित्रांनो, म्हणजे वाफे सुकलेत, भाजी आहे थोडी टवटवीत. 20 रुपये जुडी झाली मित्रांनो, किती 20 रुपये, 10-15 रुपयांनी जरी गेले ना तरी बऱ्याच जोड्या निघणार आहे आपल्या, 100-200 जोड्या निघतील.
मित्रांनो, कोल्ड ड्रिंक्स घेतले दोन, एक बोऱ्याला एक मला. चाललंय बोऱ्याकडे. बोऱ्याचं लय चाललं होतं मला मला कोल्ड ड्रिंक्स पाच, मला कोल्ड ड्रिंक्स पाच. आतापर्यंत मला पाजलं नाही, त्याच्यामुळे मग त्याला पाच राहिलोय. आता मी दोन घेऊन आलो, एक मला एक त्याला. काय म्हणला?
हे काय डुप्लिकेट स्टिंग घेऊन आला काय?
कोल्ड ड्रिंक्स आहे, प्यायच्यात पेन दे मला. चाल थोडं अजून.
तू काय रोनाल्डो आहे का? धर.
हा दे. होय, आणून दे थोडं, दे अजून.
कळ?
जाऊ का? हा हा, बाय बाय. चलो मित्रांनो घरी. परीचा आलता फोन, चालली होती बडबड बडबड बडबड. मला मला माहिती तुम्ही तर सकाळपासून फोनच नाही केला आणि तुम्ही असं नाही केलं आणि तुम्ही तसं नाही केलं आणि तुम्हाला पण आमचं ध्यानच येत नाही, तुम्हाला तनुचं ध्यान येत नाही, तुम्हाला माझंही ध्यान येत नाही, तुम्हाला बारीक पोराचंही ध्यान येत नाही, तुम्हाला कोणाचंच ध्यान येत नाही म्हणे. तुम्ही असं काय वागा त्या म्हणे. आता तर जशी बडबड बडबड चालू झाली मित्रांनो, जशी झाली तशी झाली जशी झाली बडबड, थांबणारच नाही बडबड. पण मी कॉल केला होता मित्रांनो, तुम्हाला मी म्हंटल तिचा आलता का मी केला होता आणि मग त्याच्यानंतर तिने केला, पण मग त्यावेळेस ती रुसली होती. मग मी त्याच्यानंतर पुन्हा कॉल केला तर तिने उचलला नव्हता. असं काहीतरी झालं यार मित्रांनो, माझ्या ध्यानात नाही राहिलं. दोन दोन लेकर झाले, मी म्हातारा झालो काय, माझ्या ध्यानातच नाही राहत. हमार धनवा इधर खडा है, देखो कैसे लाज रहा है. चलो घर पे. काय भाजी बनवते बहिणी? मटण आणलं असतं ना.
बनवलं.
फायनली मित्रांनो 7:15 वाजले अँड आता कामावर निघायची वेळ झाली. अजून जेवण करायचं राहिलं मित्रांनो, जेवण करू. जेवायला मगाशी बघितलं तुम्ही, मम्मीने बनवले शेवगाची शेंगा. मी मला चिकन खायचं होतं, बट जाऊ द्या आजचा दिवस, उद्या खायचंच आहे. उद्या जायचं आहे मित्रांनो पाचवीला, तर पाचवीचा उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, एकदम भारी होणार आहे, खतरनाक ब्लॉग होणार आहे उद्याचा. तर चला आता आपण जेवण वगैरे करू. तर आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू, कारण तुम्हाला माहिती आहे काही जेवण आहे काही नाही. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुम्ही पाठीमागच्या ब्लॉग आपल्या पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपल्या प्लाटी.